माझे दीड हजार रुपये आले, दीड हजार रुपये आले.
काय झालं नाचत नाचत यायला तुला?
काय नाही, ते दीड हजार रुपये आले ना.
हम्म कशाचे?
आता सरकारने पाठवले दीड हजार रुपये लाडक्या बहिणीचे.
हा लाडक्या बहिणीचे वय. किती इथं आले तर किती आले तर?
दीडच.
दीड हजार वय.
हा
पहिले बी आले होते हाय का नाही? पहिले पण आले होते ना?
हा साडेसात.
लय चांगली, लय गुणाची सून आहे पाय, लय प
मग काय,
लय हुशार आहे. दे इकडं, आपण नाही सासून सासून ठेवू मग आपले ज्यादा होते ना, मग काहीतरी करायला होईल ना.
नाही नाही, ती मला ह्याच्यात अजून भर टाकायची.
मग मी सासून ठेवते ना, आपण दोघी मिळून हे करू ना.
नाही नाही, मी ठेवते की माझ्या कपाटात लॉकर आहे, तुमच्या कपाटाला कुठं लॉकर आहे तवा?
हा होय, हा तेवढं आहे बाय.
मग बरं जाऊ का?
हा
का
ठेवायचं ते काय, दे इकडं माझ्याकडं, मी ठेवते.
नाही, मी ठेवते की, राहू द्या माझ्याकडं. माझ्याकडे काय असले आणि तुमच्याकडे काय असले एकच झालं.
हा तू इसरून ठेवची, कुंकडी बी राहते तुझ्याकडं इसरून.
नाही नाही, कस काय राह
लय लय हुशार आहे ते, देते माझ्याकडं ठेवायला. हा पहिले पण दिली होती तिने ठेवाय.
सासूबाई काय करतो?
हा बोल की,
ए गुबडे गुबडे काय रे?
तू कुठं गेलती?
हं? मी का घरातलीच काम करत होते की.
हम्म हा होय, तुला नाही आले होय दीड हजार रुपये?
हा, मी फॉर्म भरला होता पण तो मंजूरच झाला नाही.
हा
मी काय करणार
पहिले नाही आले, आताचे नाही आले, हिला पहिले आले, आताचे आले, आणि तुला कस काय नाही आले?
आता? म्हटलं ना फॉर्म मंजूर झाला नाही.
काय दलिंद्री बाई, मग काय येत तुला पहिले नाही आले, आताचे नाही आले, म्हणलं काय तू?
तुला आले दलिंद्री?
हा
बरोबर आहे ना, ही लक्ष्मी आणि मी दलिंद्री दिसणार
मग ती लक्ष्मीच आहे, ती लक्ष्मी तिला सारखे पैसे देत. मग ती काम भरपूर करते, तू नुसते आपल्या गोदाडच आहे ती.
म्हणजे पैसे आले की लगेच लक्ष्मी का?
हा वा, नुसतं मेकअप आणि थाट एवढंच बघून घ्या.
वा वा सासूबाई.
हा
अहो तुम्ही सारखं मग येऊन जाऊन माझ्या मेकअपवर काय येतं बरं?
मेकअप वर मग केल्यावर मेकअप नाही माझं, मग काय म्हणे, काय शेण थापलं म्हणून होय, मेकअपच केलाय ना.
तुला आले का ग पैसे?
मग ते बघ तिला पैसे बघते
कुठे आले का घेऊन?
टक टक. मग मग आता तिला आल्यावर घेऊन तू दलिंद्रीच आहे, तुझ्या नशिबात काय राहायचे
आता मी काय करणार, माझ्या नशिबात नव्हते ते पैसे. काय हो सासूबाई सारखं दलिंद्री दलिंद्री.
मग आता तिला तिला पैसे कस काय देत?
अहो एक गोष्ट लक्षात ठेवा, लोकांचं घर सोडून मी तुमच्या घरात आले लक्ष्मी म्हणून, तर लक्ष्मी म्हणून मला हाक मारा कधीतरी.
हा तू आल्या तू आल्यापासून तर लक्ष्मीच गेली आमची.
हा बरोबर आहे ना, मी आले आणि लक्ष्मी गेली, ही आली की लक्ष्मी आली नाही का?
मग आधी घेऊन आली बघ बरं, आली का नाही घेऊन ती?
हम्म बरोबर आहे ना, तुम्हाला सारखा पैसाच दिसतो.
हम्म हा जा चहा ठेवू, यावी बसल्या तर आम्ही दोघे तिघे पिऊ चहा, जा पटकन.
हम्म चहा ठेव म्हणे, मी तर दलिंद्री ना, तुमची लक्ष्मी तर.
हो मग चहा कर ना, दलिंद्री चहा कर ना, तेवढं तरी काम कर की चांगलं जरा.
हो कसं कसं मी करणार, मी तर दलिंद्री हो.
मग चांगलं कर काम, चांगलं कर.
अहो ऐका ना, लक्ष्मी तरी आहे.
हम्म अग मग लोक अग
अहो लक्ष्मीच्या हाताने ना चहा पिला ना तर पवित्र होत, पवित्र ठेवा तुमचा तुम्ही.
आई बापाला आई बापाला सासू सासऱ्याला घातलेलं दलिंद्री नसतं, ती कल्याण होत असतं त्याच.
हा जा.
हे असलं ताना ताना ही मग करत ताना ताना आणि काहीच नाही, नुसतं ताना ताना.
चहा तर ठेवा सांगायचा ना.
हा चहा ठेवाय सांगितलं तिला, काय म्हणलं बाई तिला पाची पकवान कर म्हणून.
मानसी, ए मानसी, चहा ठेव, चहा टाक, अद्रक जास्त टाक.
आता राबड आता राबड तिचं बसन.
चा नाही टाकत मी चहा, टाक तूच चहा.
आयो हा बघ आता बघ, हा बघ,
दलिंद्री ना मी, दलिंद्री लक्ष्मी ना.
हा तो दलिंद्रीच आहे, दलिंद्रीच आहे ती.
उठ मग.
अशी अशी करते नुसती, तेवढीच ऍक्शन बघून घे तिची, ते दुसरं ऍक्शनच नाही तिला काही, कामाचं नाही अड, कायाचं नाही अड, काम तर काहीच नाही करीत, नुसतं असंच आहे.
जाऊ द्या, मी तरी जाते.
हे तर हेच काम करायचं, हिनीच सगळं बघा, हिनीच बघायचं आणि तिने नुसतं आपलं हे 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 लय लयच येड आहे बा, मोकार जलमलं ती आलं इथं आमच्या नशिबाला. त्या पोराचं वाटोळं केलं ना परत तिने, नुसतं मेकअप सारखं ते दररोज मी थापीत आहे काळ, दररोज थापीत आहे ती पावडर गोर व्हायला. काय बाया लईच अवघड आहे.
काय काय झालं गहू नसून?
करते बाबा दळण आता, सुना दोन दोन सुना करावं लागतंय काम आता मला.
हा वहिनी कुठे गेली?
कुठे गेली काय ती, ती पण गेली बाहेर कुठतरी
अहो अं, पैसे द्या बरं, मी जरा कपाटात ठेवते.
असं काय धर.
कमवायचं तर ना. कसले पैसे ते?
हा, तिचे पैसे आलते, पैसे काढत गेलो होतो.
हा वय किती आले?
मग नऊ हजार आले पैसे तिचे.
अगो bye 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 bye, खरं?
मग हा
हा मग आले ना नऊ हजार तुमच्या दलिंद्री सुनेला.
हो बाय लय नाही बाया, लय चांगली तू, चांगली. तिला काय आपलं म्हणावं लागतं
तिचा आ-
हो नाही हो, मी
तोंडापुरतं,
तिचा
तर दलिंद्री ना हो.
अगं तोंडापुरतं म्हणावं लागत.
वय
हा
हा कशाला दलिंद्री, मी काय दलिंद्री म्हणले वय?
मग
अगं आता तसं म्हणावं लागत.
हा?
तू आता कसं तिला तिला मग तिला ती माझ्याकडे पैसे दे म्हणून गुड गोडीत गोडीत यावं लागत.
असं वय
असं गेम आहे काय?
हा
गडगडीत घ्यावं लागतं
बर
हा गोडी गोडीत बोलावं लागत.
वय. हम्म
किती ते नऊ हजार आहेत वय.
नऊ हजार नऊ हजार.
नऊ हजार आहे की सासूबाई. अहो पण तुम्हाला लाज वाटते का सासूबाई?
बरं झालं बरं, लई हुशार बाई माझी सून, लई हुशार आहे.
अहो पण मी तुम्हाला म्हणते, तुम्हाला लाज वाटते का? तुम्ही त्या बाई समोर
हम्म
नाही नाही मला सांग, नाही ऐक, मला काय मला सांग काय म्हणले ऐकायला काय झालं,
माझी इज्जत काढली पार.
तोंड घे ह्याला, तुला काय अक्कल आहे का? मला लाज लाज वाटते का म्हणती?
काय झालं काय पण
तो गपचूप घेतोय ऐकून, तुला आहेत का लाज होय का?
आपण ती अरे आई तुला कळतं का ती काय म्हणली का तू म्हणली का पालथ्या पायची म, कोणत्या पांढऱ्या पायाची काय ते काय म्हणली तुला ती
तिला ती तुला बिन लाजी आणि ला लाज म्हणती मला.
दलिंद्री म्हणलं, दलिंद्री.
दलिंद्री म्हणली तू?
अगं ते एक तर म्हणावं लागत, तू तू बिन लाजी, तुला काही कळत का नाही? तुला ऐकूस कळून, अगं कळून घ्यायचं
असं नाही म्हणलं पाहिजे ना.
अहो काय सांगू तुम्हाला, ऐका सासूबाई, तुम्ही शांत बसा, मी ह्यांना सांगते ना.
असतं. हम्म हम्म हम्म
हा
हा मी आले बरं का, तिथं बसले आणि ती आले दीड हजार रुपये घेऊन.
हा हा
तर म्हणा लागल्या, ही बघ कशी दलिंद्री, ही बघ माझी ना शुभ पायची लक्ष्मी आहे, पैसे घेऊन येती असं तसं.
हम्म अगं मग म्हणावं लागत तसं, ते एक तर म्हणावं लागत तसं, आता तिला मग बोलावं लागत.
माझा नव्हता फॉर्म मंजूर झाला.
तू थांब तू थांब.
फॉर्म मारून
आ- आई ती पण सून आहे तो यायची आणि ती पण ही पण सून तो यायची, दोघी सून आहेत. पण नाव कशाला ठेवती मला तेच कळत नाही तुला.
मी नाव कशाला, मी कशाला ठेवू नाव?
मग
त्यांनी नीटनेटकं वागले, मी नाव कशाला ठेवू? ही अशी तणातणाच करीत तिथं तिची देखता, मग काय करीन मी तरी?
तोंडावर नाव ठेवलं की मग अशी
त्यांना
ही अशी का तसं काय करायचं तना त्यांना मग?
काय असं असं केलं, काहीच नाही केलं मी.
तू काय ताण ताण करीत असते?
हा कशाला तनतन करीत असती?
मग काय मला दलिंद्री म्हणलं, मग त्यांना त्यांना नाही करायचं काय करायचं?
चांगलं आणि गोडी गोडीत बोलल्यावर ती कशी गोडीत बोलती मला, तसं बोलल्यावर नाही जमत वय तुला.
बर ते पैसे ठेव घरात जाय, आलो चहा बी ठेवू.
हा ती निशी तन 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 तन.
हम्म.
मला या ऐक ना,
काय हो सासूबाई?
मला आता हे संक्रांत आली, मला पाचशे रुपयाची साडी घे ना आता मस्त पैकी तुझ्या आणि. हम्म
<laughs> पाचशेची काय सासूबाई, हजाराची घेते मी तुम्हाला साडी.
हम्म हम्म
सांगा बरं कोणता रंग पाहिजे तुम्हाला?
कोणता घे तुझ्या आणि? लाल घे, गुलाबी घे.
अहो तसं नाही हो, तुम्ही सांगा की कसं सगळं तुमच्या आवडीनुसारच होऊन द्या ना हो.
मग गुलाबी घे, गुलाबी.
गुलाबी पाहिजे, गुलाबी पाहिजे होय.
हम्म गुलाबी घे, गुलाबी.
ठेंगा घ्या गुलाबी रंगाची साडी.
कुत्री तसलीच आहे तू आगाव, तेच ना मग त्याच्यामुळे तुला म्हणते तुला खडूच आहे.
हम्म बरोबर आहे ना? मला दलिंद्री म्हणायचं आणि तिला लक्ष्मी.
हा तू दली, अगं तू दली, तू दलिंद्रीच आहे, तू दलिंद्रीच आहे.
कशाला देऊ मी तुम्हाला घेऊन साडी? हम्म असून त्या दलिंद्री तर दलिंद्री.
हा तू दलिंद्रीच आहे, तू असलीच आहे फटाकडी दलिंद्री, बिगर कामाची.
हा
काय झालं एवढं तन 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 करत कुठं की नाही गेली?
अगं बघ ना, घोडीला पैसे आल्यात म्हणून किती नखरे करती, आणि ते पोराला तर त्याला बैलच करून ठेवलाय. ते आता काय तिथं काहीच बोलत नाही, तिच्या देखता मला माझी लाज काढी ती ही कुत्री.
कशाचे पैसे?
त्याच्यामुळे तुला म्हणते मग तू चांगली आणि ती असलीच आहे दलिंद्री.
पण कायचे पैसे आले?
अगं म्हणती बाय ती आल्यात म्हणून ती तुला भेटलेत ना आता, तुला तिला म्हणते दीड दीड हा तिला दीड हजारच आलेत आणि तुला तिला नऊ नऊ हजार आले का काय, नऊ हजार आले नऊ.
लाडक्या बहिणीचे? अयो नऊ हजार आले?
हा तिला नऊ हजार आले तर म्हणून बघ ती अशी मी तनातनाच करते आता. मी म्हणलं पाचशे रुपयाची साडी घे की मला.
हम्म.
मला म्हणती कसला कलर घ्यायचा सासूबाई, हजाराची घेते.
हम्म.
आणि मी म्हणलं मग घे की, मला म्हणली कसला कलर, म्हणलं गुलाबी की कलर गुलाब. मला म्हणती घे ठेंगा, असली आगाव भोकाची ती, घे ठेंगा म्हणती. तू चांगली बाई आपली, तू चांगली, तू तू तरी म्हणलं तरी घेशील बाई साडी, लय हुशार आहे तू.
हा.
तू आपले तू मला साधी सिंपलच घे, पाचशेचीच घे, लय हजाराची नको घेऊ.
ती काय झालं सासूबाई, ती अं, दीड हजार रुपये आलते ना, ते अं, मी त्याची दीड हजाराची दोन हजार साडी आणली, पाचशे रुपये त्यांच्याकडूनच घेतली मी उलट.
हम्म हा हा होय, कशासाठी आणली होती?
हा आता संक्रांतीला नको आहे, तुम्ही घ्यायची म्हणल्या मग मी घेतली.
हा होय, आणि मी काय आता काही बसू का अशी ही करून?
तुम्ही अशीच बसा, मला काय करायचं.
हे बी तसलंच आहे दलिंद्र. काय बाया नशिबाला आल्यात काय माहिती. काम तर काम आपणच करायचे आहे आणि यांचे नखरेच बघून घ्या. ठेंगा एक तर म्हणताय ठेंगा घ्या ठेंगा, असलं दलिंद्र ठेंगा का कसलं दलिंद्र झाला म्हणजे काय ना बाया कसलं पदरात पडलंय. त्या बाया त्या बाबाला तर त्या पोराला तर माझ्या बैलच करून ठेवलाय. काय बाया आलंय दलिंद्र येत.
असले अशात वय कुठं, आणि कामाचं एक काडीचं काम नाही करीत बाई, सगळं मलाच काम करावं लागतंय. लेकरं सांभाळा, काम करा त्यांचं, त्यांचं सगळं बाय गुरावणी काम करा. ह्या यांचे ठेंग घ्या ठेंग, एक तर बिगर ला बिन लाजी लाज काढी ती त्या टोणग्या पुढं, आणि टोणग तर काहीच बोलत नाही. ए तू अशी बोलली असन आणि तू तशी बोलली असन, बिगर कामाचं टोणग रेडा निसता खाऊन खाऊन माजलाय त्या बैल झालाय त्या बायकोचा. काय बाय दलिंद्र येतं काय नशिबाला लय पोरं तर पोरं तसले, सुना तर लय बेकार जलमल्यात बाय, कशा जलमल्यात काय नको, आणि आमच्या नशिबात आल्या तर आई बापांनी दिल्या हवाली करून तसल्या दलिंद्रिया घोड्या.
का हो काकू, कशामुळे बडबड करायला येडबीड लागला काय?
का र काय नाही बाबा.
गोळ्या संपल्या काय तुमच्या?
अरे बाबा काय नको नको केलंय बाबा मला, तुझं काय सांगू तुला आता, घरचं असलं वैताग. आता बैल करून ठेवल्या त्या भवान्यांनी, तू काय असं खालतो ह्याच्यावणी, तुला काय जेवाय नाही दिलं काय?
झालंय काय नेमकं?
हा
नाही, लयच घरात आवाज येत होता. आई म्हणली शेजारच्या काकू लयच बडबड करायला नको रे.
हम्म. अरे बाबा लय वैताग आणलाय, काय करतो बाबा. अहो ती मोठी आली अशी अशी उड्या मारीतच आली, मला पैसे मला पैसे आले.
आची आची
म्हणलं दिन माझ्याकडे काय ना भीती काय ना ठेवायला माझ्याकडं नाही, मला ही करायचंय मला ती करायचंय.
बरं ऐका ना, आई म्हणत होती
आणि ती बारक ठेंगणं आलं, ती म्हणते घे ठेंगा. तिला म्हणलं मला पाचशे रुपयाची साडी घे, संक्रांत आली तर जवळ. मग त्यांना त्यांना घेतल्या हजाराच्या नाही बा, दोन हजाराच्या साड्या घेतल्या आणि आम्हाला घ्या तर लय बाबा वैताग आहे.
बरं ते ठीक आहे, जे काय झालं असेल ते. आई म्हणत होती ते फ्रीज घ्यायचा होता आम्हाला, दहा हजार कमी पडत होते जरा.
आता माझ्याकडे कशाचे पैसे बाबा, त्या फटाकडीकडे आलेत ना नऊ हजार रुपये ठेंगा, ती म्हण ती म्हण तुला देईन बाबा ती, ती बघ त्या फटाकडीकडे लय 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 बाबा तिथं असं असंच करतोय नुसतं तुतानं.
त्यांना कुठं मागू वहिनींना, त्या आधीच बुचक्यात आणि कुचके बोलतात मला. तुम्ही बी कुचक्याचेच म्हणा.
आता मी मी काय केलंय टोन घ्या तुला, हा कुचक्या म्हणतो होय रे.
मग थांबा एक मिनिट, थोडे गहू घेतो.
आ तू गहूच खातो, तुला आई तुझ्या आईने काय खायला नाही दिलं का? तुझ्या आईने काय भाकर नाही दिली का तुला होय रे? हा
भाकर खाल्ली मग, पण दिसले गहू आपले की आवडतात आपल्याला खायला.
गहू खायत का? का तुका गुरफी गुरा फिरायचं गहू खायला? तर कसं खातोय बाई आई, गहू खाऊनच असं माझं.
येऊ का?
हा जा बाबा जा, हा निघ.
बघा दहा हजाराचं जमतंय का?
दहा हजारात जमत आहे का? ह्याच्याकडे पैसे दुसऱ्याची टिंगल उडीतो काय माझी वैर? हा म्हाताऱ्या माणसाची टिंगल उडीतोय, दहा हजार रुपये पाहिजेत. कसलं दलिंद्रियत बाया, शेजार धर्म सगळे तसलेच, सगळे दलिंद्रिय भोकाची इथं. सु हे घरच्यांनीच वैताग दिला, आता बाहेरचे बी आले वैताग द्यायला. काय नको नको केलं बाबा आपल्याला तर.